नमस्कार. आजचा दिवस Day with Guruji मध्ये मी आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज 1 नोव्हेंबर 2025, चंद्र कुंभ राशीत भ्रमण करीत आहे. चला जाणून घेऊया आजचा दिवस आपल्यासाठी कसा असेल. मेष रास. मेष राशीच्या मित्रांनो, आज मंगळ तुमच्यात प्रचंड एनर्जी आणि कॉन्फिडन्स भरवणार आहे. जॉबमध्ये तुमची परफॉर्मन्स सिनियरला इम्प्रेस करणारी असेल. बिझनेसमध्ये नवीन क्लायंट तुम्हाला मिळू शकतात, त्यांचं योग्य फॉलोअप तुम्ही घ्या. गृहिणींना घरामध्ये एखादी शुभ घटना ही ऐकायला मिळणार आहे. विद्यार्थ्यांना स्टडीमध्ये फोकस वाढवायला मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, मेहनत घ्या, फळ नक्की मिळेल. जमीन तुम्हाला आशीर्वाद देईल. आजचा मंत्र आहे ओम अंगारकाय नमः. शुभरंग आहे लाल आणि शुभ अंक आहे 9. वृषभ राशी. वृषभ राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस स्थैर्य आणि शांती देणारा आहे. जॉबमध्ये सिनियरकडून थोडंसं कौतुक ऐकायला मिळणार आहे. बिझनेसमध्ये प्रॉफिट वाढेल, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. गृहिणींसाठी शांतता आणि समाधानाचा आजचा दिवस आहे. विद्यार्थ्यांना कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी ध्यान उपयुक्त ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, जमिनीच्या कामात तुम्हाला आज यश मिळणार आहे. तुमच्यासाठी मंत्र आहे ओम नमः शिवाय. शुभ रंग आहे हिरवा आणि तुमच्यासाठी शुभ अंक आहे 6. मिथुन राशी. मिथुन राशीच्या मित्रांनो, आज कम्युनिकेशन आणि बुद्धिमत्तेची ताकद हे तुमचं शस्त्र असणार आहे. जॉबमध्ये तुमच्या आयडियाज ॲप्रिशिएट होतील. बिझनेसमध्ये पब्लिसिटी आणि मार्केटिंग हे फायदेशीर ठरणार आहे. गृहिणींना आनंदाचे वातावरण आज घरामध्ये मिळणार आहे. विद्यार्थ्यांनी ग्रुप स्टडी केल्यास फायदा होईल. शेतकऱ्यांनी हवामानावर लक्ष ठेवावं. आजचा मंत्र आहे ओम ब्रह्माय नमः. शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे 5. कर्क राशी. कर्क राशीच्या मित्रांनो, आज चंद्र तुमच्यात भावनिक स्थैर्य वाढवणार आहे. जॉबमध्ये सहकाऱ्यांकडून मदत मिळेल. बिझनेसमध्ये पार्टनरवर विश्वास ठेवा, पण प्रॅक्टिकल राहा. गृहिणींनी घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याची जबाबदारी घ्या. विद्यार्थ्यांना कल्पनेतून यश मिळेल. शेतकऱ्यांनी सावधानता ठेवावी. आजचा मंत्र तुमच्यासाठी आहे ओम सोमाय नमः. शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 2. सिंह राशी. सिंह राशीच्या मित्रांनो, आज तुमचा आत्मविश्वास इतरांना प्रेरणा देणारा ठरेल. जॉबमध्ये तुमचं नेतृत्व गुण दाखवणारा हा दिवस आहे. बिझनेसमध्ये तुम्हाला नवी अपॉर्च्युनिटी आज मिळणार आहे. गृहिणींसाठी आज सन्मानाचा दिवस आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धेत यश मिळेल. शेतकऱ्यांना अनुकूल हवामानाचा लाभ आज होणार आहे. मंत्र आहे ओम आदित्याय नमः. शुभ रंग आहे सोनेरी, शुभ अंक आहे 1. कन्या राशी. कन्या राशीच्या मित्रांनो, आजचा दिवस व्यवस्थित नियोजन आणि शिस्त तुमच्याकडे मागतो आहे. जॉबमध्ये परफेक्शन तुमचं बलस्थान ठरणार आहे. बिझनेसमध्ये डिटेल पाहून निर्णय घ्या. गृहिणींनी आरोग्याची काळजी मात्र आज घेतली पाहिजे. विद्यार्थ्यांना अभ्यासात आज सातत्य ठेवावं लागेल. शेतकऱ्यांनी नवीन प्रयोग केल्यास आज त्यांना त्याचा चांगला परिणाम बघायला मिळेल. आजचा मंत्र आहे ओम बुधाय नमः. रंग आहे फिकट हिरवा आणि तुमच्यासाठी आज शुभ अंक आहे 3. तुला राशी. तुला राशीच्या मित्रांना आज बॅलन्स आणि हार्मनी ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. जॉबमध्ये सिनियरचं सहकार्य तुम्हाला आज मिळणार आहे. बिझनेसमध्ये पार्टनरशिप ही फायदेशीर ठरेल. गृहिणींना घरामध्ये सौंदर्य वाढवायची प्रेरणा आज मिळणार आहे. विद्यार्थ्यांना कला क्षेत्रात यश मिळेल, प्रयत्न करा. शेतकऱ्यांनी जमिनीचं योग्य नियोजन आजच्या दिवशी करावं. आज तुमच्यासाठी मंत्र आहे ओम श्रीम नमः. आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे 6. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, आज तुमचं अंतर्ज्ञान खूप प्रबळ होणार आहे. जॉबमध्ये नवा बदल तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. बिझनेसमध्ये हिडन अपॉर्च्युनिटी आज उघडणार आहे. गृहिणींनी भावनात्मक संयम आज दाखवावा. गृहिणींनी भावनांवर आज संयम ठेवावा. विद्यार्थ्यांनी संशोधनात्मक कामात लक्ष केंद्रित करावं. शेतकऱ्यांनी पाण्याच्या वापरावर मात्र आपलं लक्ष ठेवलं पाहिजे. आजचा मंत्र तुमच्यासाठी आहे ओम नमो भगवते रुद्राय. शुभरंग आहे जांभळा आणि शुभ अंक आहे 8. धनुराशी. धनुराशीच्या मित्रांनो, आज प्रवास, ज्ञान आणि अध्यात्माचा दिवस आहे. जॉबमध्ये नवीन शिकण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे, त्याचा फायदा करून घ्या. बिझनेसमध्ये दूरगामी व्यवहार यशस्वी ठरतील, केवळ आजचं बघू नका. गृहिणींनी धार्मिक कार्यात आज सहभाग घ्यावा, मनशांती मिळेल. विद्यार्थ्यांना हायर स्टडीसाठी शुभ संकेत आहेत. शेतकऱ्यांना नवा प्रयोग आज शेतीमध्ये करावा लागेल. मंत्र आहे ओम बृहस्पतये नमः. शुभरंग आहे निळा आणि शुभ अंक तुमच्यासाठी आहे 3.
मकर राशीच्या मित्रांनो, आज जबाबदाऱ्या वाढतील, पण त्यातून प्रतिष्ठा सुद्धा मिळेल. त्यामुळे जबाबदारी आपण स्वीकारली पाहिजे. जॉबमध्ये थोडा पेशन्स ठेवा, परिणाम मिळतील ते चांगलेच मिळतील. बिझनेसमध्ये प्लॅनिंगवर भर द्या, नियोजनबद्ध रीतीने पुढे जा. गृहिणींनी खर्चात मात्र संतुलन ठेवलं पाहिजे, नाहीतर तोटा होऊ शकतो. विद्यार्थ्यांनी आपलं रुटीन आज जपावं. शेतकऱ्यांनी करार आज करायचा असेल तर तो मात्र विचारपूर्वक करा. तुमच्यासाठी शुभरंग आहे ओम नमः शिवाय, शुभरंग आहे राखाडी आणि शुभ अंक आहे 4. कुंभ राशी. कुंभ राशीच्या मित्रांनो, आज क्रिएटिव्हिटी आणि नवकल्पनांचा दिवस आहे. आज नवीन नवीन कल्पना करा, मोकळ्या आकाशात उडण्याचा प्रयत्न करा. जॉबमध्ये नवीन आयडिया इम्प्लांट करा. बिझनेसमध्ये टेक्नॉलॉजीचा उपयोग वाढवला पाहिजे. गृहिणींना आपल्या मित्रमैत्रिणींसमोर आनंदाने वेळ घालवण्याचा आजचा दिवस आहे. विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल विषयात आज यश मिळेल तसा प्रयत्न करावा. शेतकऱ्यांनी आधुनिक साधनांचा वापर करण्याचा प्रयत्न आज शेतीमध्ये करावा. तुमच्यासाठी मंत्र आहे ओम हम हनुमते नमः. शुभ रंग आहे आकाशी आणि शुभ अंक आहे 7. मीन राशी. मीन राशीच्या मित्रांनो, आज तुमचं मन अधिक डिवोशनल होणार आहे आणि कम्पॅशनेट तुम्ही राहाल. जॉबमध्ये शांतपणे काम पूर्ण करा. बिझनेसमध्ये जुने व्यवहार जे रेंगाळलेले आहे, अडकलेले आहे, ते आज पूर्ण होण्याची शक्यता आहे. गृहिणींना भक्तिमय आनंद आज मिळेल. थोडासा परमेश्वराच्या जवळ आपला वेळ व्यतीत करा. विद्यार्थ्यांना कलाक्षेत्रात आज प्रेरणा मिळणार आहे. शेतकऱ्यांनी पिकांचं पोषण आज सुधारेल याकडे लक्ष द्या. आज तुमच्यासाठी मंत्र आहे ओम नारायणाय नमः. शुभ रंग आहे फिरोजा आणि शुभ अंक आहे 2. मित्रांनो, आज विचार आहे, सकाळ म्हणजे केवळ नवीन सूर्य उगवणं नाही, तर ती एक नवीन संधी आहे. देव रोज आपल्याला एक स्वच्छ पान देतो त्यावर काहीतरी लिहिण्यासाठी. काय लिहायचं त्यावर ते मात्र आपल्याला ठरवायचंय. आजच्या दिवशी आपण श्रद्धा ठेवा, प्रामाणिकपणा ठेवा आणि विचार आपले सकारात्मक ठेवा. जेव्हा मन देवाशी जुडतं ना, तेव्हा नशीबही तुमचं ऐकायला लागतं. आज दिवसाची सुरुवात करा या भावनेने, I am divine, I am powerful and God is with me. Ramakrishna Hari.